नमस्कार मित्रांनो, मी संजय वामन साबळे, आदिवासी विद्यार्थी स्पर्धा परीक्षा समन्वयक, पुणे जिल्हा. म्हणून मी आपल्यासमोर आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे, माझं मत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. बंधूंनो, maharashtra शासनाने सन दोन हजार एकमध्ये अनुसूचित जाती जमाती प्रमाणपत्र तपासणीचा कायदा केला. या कायद्यानुसार राज्यामध्ये शासनाच्या सर्वच विभागांमध्ये असणारे शासकीय निमशासकीय पदावरील अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या जातीच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून घेणं बंधनकारक करण्यात आलं. यानंतर सन एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी maharashtra शासनाला माननीय सर्वोच्च न्यायालयाचं सिव्हिल अपील क्रमांक एकोणनव्वद अठ्ठावीस ऑब्लिक पंधरा या निर्णयानुसार maharashtra शासनाला एक शासन निर्णय पारित करावा लागला. तो शासन निर्णय एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी maharashtra शासनाने निर्गमित केला आणि या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये आदिवासींच्या जागेवरती नियुक्त झालेले जे कोणी शासकीय कर्मचारी व पदाधिकारी असतील आणि त्यांनी आपली आपली जातीची प्रमाणपत्र वैध करू शकले नाहीत अशा सर्व लोकांची संख्या निश्चित करून त्यांना अधिसंख्य घोषित करण्यात आलं. आणि या शासन निर्णयानुसार maharashtra शासनाने राज्यामध्ये आदिवासींच्या जागेवरती भरती झालेले जे गैर आदिवासी लोक आहेत या यांच्या अधिसंख्य पदांची भरती कालबद्ध कार्यक्रम निश्चित करून राज्यामध्ये घोषित केली. बंधूंनो, आपण पाहतोय की राज्यामध्ये अनेक प्रसारमाध्यमांनी प्रसारित केलेल्या या माहितीसमोर आपल्यासमोर येत आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ बारा हजार पाचशे जी काही आदिवासींची गैर आदिवासींनी मिळवलेली जी काही पदं आहेत ती पदं आपल्यासमोर आलेली आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की आदिवासींच्या कोट्यामधून ज्या गैर आदिवासींनी जागा त्या ठिकाणी बळकावलेल्या आहेत या जागा तात्काळ भरल्या जाव्यात, त्यांना कुठल्याही प्रकारे आपण सवलत दिली जावी नवी जा जाऊ नये. आणि या संदर्भात भारतीय दंडसंहितेचं कलम तीनशे नऊ किंवा कलम तीनशे अकराचा आपण वेळप्रसंगी वापर करावा अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाला दिलेले आहेत. परंतु दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस पर्यंत राज्य शासन, तत्कालीन राज्य शासन आणि आत्ताचं राज्य शासन यांनी सातत्याने या अधिसंख्य ठरलेल्या पदांना मुदतवाढ देऊन आदिवासींवरती एक प्रकारे अन्यायच केलेला आहे.
मला या ठिकाणी असं सांगायचे आहे की ही जी काय संपूर्ण परिस्थिती आहे, ही संपूर्ण परिस्थिती बदलत पाहत असताना ह्याच्यामध्ये बारा हजार पाचशे पदांपैकी केवळ तीन हजार त्रेचाळीस पदं राज्य शासनाने रिक्त केलेली आहेत आणि दोन हजार एकोणीसच्या कायद्यानुसार केवळ एकसष्ट पदं या ठिकाणी जाहिरात देऊन भरली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु ह्याच्यामध्ये चार हजार नऊशे सत्तावन्न पदं, नऊ हजार चारशे सत्तावन्न पदं अद्यापही रिक्त करण्याची शासनाकडून राहून गेलेली आहेत. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जी अधिसंख्य ठरलेली आणि अद्यापही रिक्त न केलेली नऊ हजार चारशे सत्तावन्न जी पदं आहेत ही तात्काळ रिक्त करावी आणि त्या ठिकाणी हजारो जे आदिवासी तरुण या ठिकाणी बेरोजगार आहेत, उच्च शिक्षित आहेत, परंतु अद्यापही त्यांच्या हाताला काम नाही आहे, तर या सुशिक्षित बेरोजगारांना काम देण्यासाठी, त्यांच्या हक्काची रोजीरोटी मिळवून देण्यासाठी शासनाने पुन्हा एकदा कालबद्ध कार्यक्रम आखावा आणि आदिवासींच्या विशेष भरतीला सुरुवात करावी. आदिवासींचे maharashtraमध्ये पंचवीस लोकप्रतिनिधी असताना सुद्धा ह्याच्यामध्ये केवळ एखादा दुसरा लोकप्रतिनिधी भाष्य करत आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माननीय आमदार संदीप धुर्वे यांनी या संदर्भामध्ये दोन हजार दोन मार्च दोन हजार एकवीस रोजी विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात एक तारांकित प्रश्न उपस्थित केला होता आणि या तारांकित प्रश्नाला उत्तर देत असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की दोन हजार एकवीसमध्ये आदिवासींची अधिसंख्य ठरलेली जी सर्व पदं आहेत त्या ठिकाणी विशेष भरती कार्यक्रम आखून सर्व आदिवासी उमेदवारांमधून ती पदं भरली जातील. परंतु आजही आपण पाहतोय की या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा खुद्द त्यांच्या या वक्तव्याचा विसर पडलेला आहे. माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, माननीय आदिवासी विकास मंत्री साहेबांना विनंती आहे, माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनाही विनंती आहे की आपण आदिवासींसंदर्भात सकारात्मक विचार करून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असलेली आदिवासींमधील बोगस घुसखोरी बाहेर काढावी आणि त्या ठिकाणी आदिवासींना न्याय देण्यासाठी या आदिवासी संख्य आदिवासी अधिसंख्य पदांची तात्काळ भरती करावी असं या ठिकाणी मी माननीय राज्य शासनाला या ठिकाणी आवाहन करतो आहे. त्याचबरोबर राज्यातील सर्व आदिवासी तरुण बांधवांना, आदिवासी समाज बांधवांना देखील मी आवाहन करतो आहे की अशा प्रकारे वारंवार या अधिसंख्य पदांना मुदतवाढ दिली जात आहे आणि दुसऱ्या बाजूने आपली जे काही लोकप्रतिनिधी आहेत हे लोकप्रतिनिधीसुद्धा याच्यावरती भाष्य करताना दिसत नाही आहेत. म्हणून आत्ता ज्यावेळेस आतली लढाई बंद होत आहे आपल्याला दिसत आहे, त्यावेळेस आपण रस्त्यावरची लढाई चालू केली पाहिजे आणि म्हणून या लढाईची सुरुवात आम्ही पुणे जिल्ह्यामधून करत आहोत. संपूर्ण आदिवासी बांधव, आदिवासी तरुण या ठिकाणी या लढाईमध्ये सहभागी होत आहे. आज त्याची सुरुवात आम्ही maharashtraमध्ये ज्यांची प्रेरणा घेतली जाते, जगभरामध्ये ज्या राजांची प्रेरणा घेतली जाते त्या छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन असलेल्या शिवजन्मभूमीमधून आम्ही या संघर्षाला सुरुवात करत आहे. आपण राज्यामध्ये अशा प्र प्रकारचे वेगवेगळ्या संघर्ष समिती स्थापन करून आपण सर्वजण येत्या काळामध्ये एका छताखाली येऊ आणि आदिवासीं होणारा आदिवासींवरती होणारा हा जो काही अन्याय आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण यापुढे रस्त्यावरती मोठ्या संख्येने उतरावं आणि राज्य शासनाला या ठिकाणी जाग आणू असं मी आपल्या सर्वांना मनापासून आव्हान करतोय. पुन्हा एकदा मी आपण सर्वांनी याच्यामध्ये सामील व्हावं अशा प्रकारचं एक आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.